बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम.
परमा
परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर
समोरून काढते तुझी तो तोंडावर.
नागपूरच्या वतीने महान बाबा जुमदेवजी यांचा आदेश व शिकवणीनुसार आज टाकळी या परिसरामध्ये कोजागिरीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे आणि त्या अनुषंगाने भगवत गुणाची चर्चा बैठक या ठिकाणी सुरू आहे. या बैठकीला स्वयं शक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी हे उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम आहे. ज्यांच्या महान परिश्रमाने आणि कर्तृत्व शक्तीने या महाराष्ट्राच्या पावन भूमीवरच नाही तर अनेक राज्यामध्ये मानव धर्माचे एक रोपट तयार करून फार मोठं वटवृक्ष लावलेला आहे. असा तो मानव धर्माचा हृदय सम्राट, सत्याचा पुजारी, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचा संस्थापक पूजनीय महान बाबा जुमदेवजी या बैठकीला आवर्जून उपस्थित आहे, त्यांना मी प्रणाम करतोय. मातोश्री वाराणसी आई ठोंबरीकर या सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत, मातेला सुद्धा माझा प्रणाम आहे. आणि हा कार्यक्रम या ठिकाणी ज्यांच्या अध्यक्षतेखाली सुरू आहे, बाबांचे सेवक सन्मान्य वसंतदादा लिल्लारे आवर्जून या ठिकाणी उपस्थित झाले, यांना माझा नमस्कार. या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी ज्यांच्या शुभहस्ते पार पडला, भंडारा निवासी सन्मान्य गजाननजी पाचे आवर्जून या ठिकाणी उपस्थित, यांना माझा नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित नुकताच ज्यांच्या या ठिकाणी मार्गदर्शन अशोकजी भगत, सुधीरजी पडेरे, रामकृष्णजी पाल आणि आणि शेंद्रे साहेब, कटनकरजी, आणि समृद्धी, बाकीच्यांचे नाव मला माहित नाही आणि सूत्रसंचालन या ठिकाणी ज्यांच्याकडे दिलं आहे राकडे दादा, मुक्काम दहेगाव, आणि हा कार्यक्रम या ठिकाणी ज्यांच्या उपस्थितीशिवाय म्हणजे तुमच्या उपस्थितीशिवाय या ठिकाणी पार पडू शकत नाही. या परिसरातील सेवक सेविका बालगोपाल बालमित्र या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांना माझा नमस्कार. भक्ती विना उद्धार नाही कुणाचा आणि भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. आधी मन घ्यावा हाती तो जगनराज गणपती. अशोक दादाने सांगितलं आहे, परमेश्वरी कृपा, परमेश्वराचे गुण जर पाहायचे असतील तर पहिले मन, मनाची एकाग्रता, मन आणि बुद्धीची एकाग्रता तुम्हाला करावी लागेल. आधी मन घ्यावा हाती तो जगनराज गणपती. तर मग हा मानव शरीर आहे, या मानवाला परमेश्वराने या पृथ्वीवर जन्माला घातलेला आहे. तर माणसाची व्याख्या आहे मन आणि शरीर याच्यापासून मनुष्य बनलेला आहे. शरीरामधली जे ताकद आहे, शरीरामध्ये ताकद असते, हात पाय डोळे, दोन पाय दोन हात दिलेला आहे. हे कशासाठी दिले आहे? की तुमच्या शरीरातली ताकद आहे कोणतेही तुमच्याकडून भारी काम करण्याकरता, आणि मन हा तुमच्या बुद्धीमध्ये आहे, तर त्या बुद्धीचा वापर तुम्हाला अभ्यासाकरता, चांगले गुण संपन्न करता परमेश्वराने दिलेला आहे. तर असा हा परमेश्वर मानते की बाबा जुमदेवजीने आपल्याला दिलेला आहे. तो मानते की बाबा जुमदेवजी या पृथ्वीवर कसे होते? आता या पृथ्वीच्या पाठीवर चार युग झालेले आहेत, सत्ययुग, द्वापारयुग, त्रेतायुग आणि कलियुग. सत्ययुगामध्ये राजा हरिश्चंद्र जन्माला आला. सत्ययुगाची संपूर्ण जनता सत्यवादी होती, धार्मिक वृत्तीची होती. सत्ययुगामध्ये कोणतेही अनुचित प्रकार, झगडे, भांडणे कोणत्याही गोष्टी होत नव्हत्या. दुसरा त्रेतायुग, त्रेतायुगामध्ये मर्यादा राम पुरुषोत्तम जन्माला आला. द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण जन्माला आला आणि कलियुगामध्ये कोण जन्माला आला? मानते की बाबा जुमदेवजी. सांगण्याचं तात्पर्य आहे की कोणत्या नाही कोणत्या युगामध्ये, कोणत्या नाही कोणत्या शतकामध्ये कोणी नाही कोणी परमेश्वराचा अवतार घेऊन जन्म घेतलेला आहे. त्या तेराव्या शतकामध्ये चक्रधर स्वामीचा जन्म झाला. चक्रधर स्वामी पाच अवतार त्याच्यामध्ये होते. तुमच्या भंडाऱ्यालाच तेराव्या शतकामध्ये चक्रधर स्वामीचं दर्शन या ठिकाणी झाला होता. गुजरातच्या एका राजाचा मुलगा होता आणि त्या तेराव्या शतकामध्ये जिकडे तिकडे महामारी, रोगराई, खायला अन्न मिळत नव्हतं, म्हणून तो गुजरात मधून इकडे पडून आला आणि अचानक भंडाऱ्याला टिळे शास्त्री ब्राह्मण या घरी तो भिक्षा मागायला गेला. परंतु त्या टिळे शास्त्री ब्राह्मणाच्या सुनेनं त्याला भिक्षा तर नाही, त्याला आंघोळीला पाणी सारलं, रेशमाचं धोतर त्याला घालायला दिलं आणि जेवण सुद्धा दिलं. आणि त्या खाम तलावावर त्यांचं मांडलिक देवस्थान म्हणून आज तुम्ही त्या ठिकाणी पाहत आहात. इतिहास तुमच्या समोर आहे. सांगायचं तात्पर्य कोणी नाही कोण्या शतकामध्ये परमेश्वराचा अवतार घेऊन जन्माला आला. तसंच या कलियुगामध्ये मानते की बाबा जुमदेवजी कुबरीकर तीन एप्रिल एकोणीसशे एकवीस ला ते टिंगीगेट नागपूर या ठिकाणी परमेश्वराचा अवतार घेऊन जन्माला आला. मानते की बाबा जुमदेवजीने त्याग केलाच नसता तर सांगा कित्येक सेवक बंधू आणि भगिनींनो, तुमचा आमचा हा रिश्ता जुडलाच नसता. मला काय जरूरत होती हो त्या जवाहरनगरून या टाकळीला यायची, पण हे मानते की बाबा जुमदेवजीची पुण्याई आहे. मानते की बाबा भगवान बाबा जुमदेवजीचा आशीर्वाद आहे. मानते की बाबा जुमदेवजीची पुण्याई आहे की मानते की बाबा जुमदेवजीना कोणतीही जात न पात न पाहता हे रक्ताचं नाते तुमच्या आमच्या या ठिकाणी लावून दिलेलं आहे. तुमच्या कुटुंबामध्ये बारा वर्ष, तीन वर्ष, वर्षानुवर्ष चालत आलेले दुःख या भगवत कृपेमध्ये तीन सात अकरा एकवीसच्या कार्यामध्ये तुमचे दुःख दूर झाले. मग याच्यापेक्षा दुसरं कोणतं मोठं आहे? नवस कबूल नवस फेडला. आज इतिहास आहे आपल्या समोर. जे बी ज्यांनी बी आपल्या माहितीनुसार योग सिद्धी केली, भगवत प्राप्ती केली, ते घरापासून दूर गेले. कोणी हिमालयात गेले, कोणी वाळवंटात गेले, पण महान त्यागी बाबा जुमदेवजीनं तसं न करता प्रपंच साधून परमार्थ साधलेला आहे. स्वतःच्या कुटुंबाच्या पालन पोषण करून भगवत कृपा उभी केली आहे. साधारण गोष्ट नाही आहे. एक राज मैं तुम्हें पूछता हूं कि वो भगवाधारी क्यों न बना, इस धर्म का धर्मकार भी तो था, लेकिन सत्ताधारी क्यों न बना? नाही का? म्हणून जे परमेश्वरी कृपा कार्य करतात. ज्या महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या हयातीमध्ये परमपूज्य परमात्मा एक.